केंद्रीय यंत्रणांकडून मुंबईला सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. मुंबई पोलिसांनी मुंबई शहरातील सुरक्षा व्यवस्था आता वाढवली. धार्मिक स्थळं आणि इतर गर्दीच्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. सर्व डीसीपींना सुरक्षा व्यवस्थेकडे विशेष लक्ष देण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. क्रॉफर्ड मार्केट, जवेरी बाजार परिसरात मॉक ड्रिल, तर शहरातील सर्व मंदिर प्रशासनांना सतर्कतेच्या सूचना आता देण्यात आलेल्या आहेत. केंद्रीय यंत्रणांकडून मुंबईला सतर्कतेचा इशारा आता देण्यात आलाय.
ठीक आहे, हाय असं पोलिसांनी याची काळजी घ्यावी. परंतु हे झालं वेगळा मुद्दा. संभाजीनगरात राजपूत राजांनी 300 वर्षापूर्वी बांधलेले मंदिर पाडण्याचा सरकारने आणि कोर्टाने आदेश दिलेला आहे. मग ते जे आहे ते पण नीट सांभाळण्याची, पाडण्याची सरकारची भूमिका दिसते. कारण सरकारच्या सरकारमधले जे अधिकारी आहेत त्यांची जी कमिटी होती, या कमिटीनं हे मंदिर इनलिगल म्हटलेलं आहे. विद्यापीठ यायच्या आधी 1680ला निर्माण झालेले मंदिरं पाडण्याचा कोर्टाने आदेश दिला आणि कोर्टाने आदेश या आधारावर दिला की म्युनिसिपल कमिशनर, पोलीस आयुक्त, विद्यापीठाचे कुलगुरू यांनी पाहणी करून अशा पद्धतीनं कोर्टाला अहवाल दिला होता. मला वाटतं हे सुद्धा मंदिरं सांभाळण्याची आवश्यकता आहे.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.